1942च्या चलेजाव आंदोलनामुळे देशभरात वातावरण अगदीच तापलं होतं. नामदेव व्हटकर तेव्हा कोल्हापूरच्या कॉलेजमध्ये होते. नामदेवरावांचं वक्तृत्व चांगलं होतं म्हणून ब्रिटिशांचा निषेध करणाऱ्या सभेमध्ये त्यांनाच भाषणासाठी पुढं केलं जाई. कोल्हापुरात तर तेव्हा प्रतिसरकार स्थापनेचे वारे वाहत होते. एकदा कोल्हापुरातल्या त्या मध्यवर्ती बुरुजाखाली सभा घेण्याचं ठरलं. व्हटकर राहत असलेल्या इंदुमती हॉस्टेलपासून तो बुरुज तसा हाकेच्या अंतरावरच होता. पण त्या दिवशीचा नूर काहीतरी वेगळाच होता. आंदोलक अधिक आक्रमक झाले होते. पोलीसही पुरेशा तयारीनिशी आले होते. लाठीमार झाला, गोळीबार झाला, एकच पांगापांग झाली आणि त्यातच व्हटकरांच्या कानाखाली लाठीचा जोरदार तडाखा बसला. जखम मोठी नव्हती, पण कानाला झालेल्या दुखापतीमुळे पुढे कायम त्यांना एका कानाने कमी ऐकू येत असे. 1945 साली जावडेकरांनी खेड्यातून स्वातंत्र्यविषयक जागरूकता निर्माण व्हावी यासाठी गाव राज्य साप्ताहिकाची सुरुवात केली. त्यात नामदेवराव छोट्या छोट्या रूपक कथा लिहित. खुद्द साने गुरुजींनी या त्यांच्या रूपक कथांचं कौतुक केलं होतं. कोणीतरी नामदेवरावांना मराठीतला इसाप म्हणून देखील त्यांचा गौरव केला होता. नामदेवरावांच्या घरात पारायणाची प्रथा होती. त्यामुळे पांडव प्रताप, हरिविजय, रामायण यामुळे त्यांची भाषा शुद्ध झाली होती. त्यातच शाहू महाराजांच्यामुळे निर्माण झालेल्या सामाजिक समतेचा, त्या वातावरणाचा परिणाम त्यांच्या मनावर झाला होता आणि बुद्धीही समतोल झाली होती. म्हणूनच जावडेकरांनी अत्यंत विचारपूर्वक त्यांची गावराज्याच्या संपादकपदी निवड केली. गावराज्याच्या माध्यमातून भूमिगत स्वातंत्र्य सैनिकांना एकत्र ठेवण्याचं काम केलं जात होतं आणि त्याच काळात त्यांचा यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, किसनवीर यांच्यासारख्या स्वातंत्र्य सैनिकांशी संबंध आला. स्वातंत्र्य हवं आहेच, पण त्याआधी अस्पृश्यता गाडा असं ते चळवळीतल्या बड्या नेत्यांना अतिशय निर्भीडपणे सांगत. पण त्यांच्याविषयी सांगायचं खास बाब ही की जेव्हा स्वातंत्र्य प्राप्तीनंतर स्वातंत्र्य सैनिकांना मानधन, पेन्शन वगैरेचा विषय पुढे आला तेव्हा व्हटकरांनी सांगितलं, ते माझं कर्तव्यच होतं, ते मी केलं, असं सांगून त्यांनी स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांना मिळणारं मानधन विनम्रपणे नाकारलं. मला सांगा, एवढा पराकोटीचा उच्च विचार नामदेव व्हटकरांचा होता. नामदेव व्हटकर यांनी आणखीन एक अनमोल ऐतिहासिक कार्य केलं, ते म्हणजे Mahamanav डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या Mahaparinirvan दिनाचं चित्रीकरण.
6 डिसेंबर आला आणि बाबासाहेब गेल्याचं कळलं.
इतका मोठा नेता गेलेला आहे तर आपणच का नाही करायचं सगळं. पण ते उत्स्फूर्तपणे त्यांनी ते सगळं ते केलं. ते मारवाड्याकडे गेले अगोदर, आणखी त्यांनी 1,500 रुपये काढले आणि तसं जाऊन आहे ना त्यांनी रिळे झाल्यास शंकरराव सावेकर नावाचे आहेत, त्यांचे एक मित्र होते कॅमेरामन, त्यांना ते पटवून सांगितलं आपण हे करूया म्हणून, तर ते पण कबूल झाले. मग ते वाट बघितली त्यांनी, पण त्या दिवशी बॉडी आली नाही. मग त्या दिवशीचा खर्च त्यांचा वाया गेला. मग दुसऱ्या दिवशी पहाटे आले, मग परत पैसे लागले, मग परत मारवाड्याकडे गेले, मग परत पैसे काढून आणले. असं त्यांनी हे करून ते त्या दिवशी सबंध ट्रकवर दोघांनी आपले दोन जागा धरल्या, आणखी ते दोघंजण बाबांच्या हातात चित्रीकरण ते ते करीत राहिले आणि कॅमेरा धरून सावेकर तिथं उभे होते. आणखी मग शूटिंग करीत करीत ते पुढं पुढं सगळीकडे ते जिथं जिथं ते गाडी फिरत होती तस तसे ते शूटिंग घेत होते. आणि नंतरच्या ह्याच्यात आहे ना अगदी चंदनवाडी स्मशानभूमीत जाईपर्यंत तर मग शेवटचं लाकूड ठेवणं झाल्यास ते ज्वाळा येणं, अगदी शेवटपर्यंत बाबा तिथं थांबलेले होते. अशा प्रकारे ती फिल्म घेतली गेली. फिल्म प्रोसेससाठी त्यांना आणखी पैशाची गरज लागली. मग त्यांनी ते परत मारवाड्याकडे गेले, आणखी आपलं घर आणि छापखाना दोन्हीही विकून टाकलं आणि दुसरे पैसे त्यांना मिळण्याची शक्यताच नव्हती. आणखी छापखाना पण गेला आणि घर पण गेलं, असं झालं. त्यामुळं मुंबईतलं सगळंच गेल्यामुळं आहे ना, पण ते त्यांनी स्वतः ती फिल्म मेमोरियल करून ठेवली. परिनिर्वाण नाव दिलं त्यात, परिनिर्वाण फिल्म असं नाव दिलं, आणखी ती फिल्म जपून ठेवली.
Namdev Vhatkar. त्या काळी मानली जाणारी उच्च नीचता, अस्पृश्यता याचे अतिशय दाहक अनुभव Namdev Vhatkar यांच्या वाट्याला अगदी बालपणापासूनच आले होते. काही न समजण्याच्या त्या वयातच शाळेतले शिक्षक नामू ढोर असा जातीवाचक उल्लेख करून त्यांना अपमानित करत. माल्यामध्ये मारुतीच्या मंदिरात शाळा भरताना महारांच्या मुलांना आत गाभाऱ्यात नाही तर पायरीजवळच्या खालच्या कट्ट्यावर बसून शिकावं लागे. ओढ्यावरचं वरचं स्वच्छ पाणी उच्च वर्गासाठी आणि महाराढोरांना वापरून घाण झालेलं खाली वाहत आलेलं पाणी, त्या पाण्याला गुराढोराच्या शेणामुताचा वास येत असे.
इंदुमती बोर्डिंगमध्ये तर मधल्या त्या नामदेवरावांच्या एका सहकारी मित्राला केवळ भजी खाण्याच्या लालसेपोटी हॉटेलमध्ये प्रवेश केला म्हणून उच्चवर्णीयांनी बेदम मारहाण केलेली देखील नामदेव व्हटकर यांनी पाहिली होती. अस्पृश्यानं दाढी करण्यासाठी दुकानात जाऊन ते विटाळू नये म्हणून लग्न झाल्यावर जात लपवून ते दाढी करायला दुकानात गेले. पण त्याचवेळी त्यांना ओळखणारा कोणीतरी उच्चवर्णीय दुकानाच्या दिशेने येताना दिसला आणि त्या भीतीपायी उडालेल्या गडबडीत गालाला वस्त्रा लागला आणि एकच रक्ताची चिळकांडी उडाली. हे रक्त जोपर्यंत या शरीरात आहे, हे रक्त जोपर्यंत या शरीरात आहे तोपर्यंत अस्पृश्यतेची रूढी नष्ट करण्याचा मी प्रयत्न करीत राहीन, ही प्रतिज्ञा त्यांनी केली आणि आयुष्यभर ते त्यासाठी कार्यरत राहिले. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर देशातली अस्पृश्यता नष्ट व्हावी यासाठी विविध सरकारांना त्यांनी विविध योजना दिल्या, विविध उपाय सुचवले. डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्याशी जुळलेली वैचारिक नाळ अखेरपर्यंत कायम राहिली.
मी म्हणते बाबांच्यात आणि आंबेडकरांच्यात साम्य असं एवढं की त्यांनीही जातीयवाद भोगला आणि आमच्या वडिलांनी, म्हणून त्यांना आंबेडकर जवळचे वाटले असतील, म्हणून त्यांना फिल्म करावीशी वाटली असेल. त्यांनीही त्याच रस्त्याने आलेले होते आणि हे पण त्याच रस्त्याने गेले. त्यांनी त्यांचे विचार वेगळ्या पद्धतीने मांडले असतील आणि आमच्या बाबांनी लिखाणाने ते सगळं लोकांसमोर आणलं. लिखाण झाल्यास नाटक, अनेक नाटकं लिहिली जातीयवादावर. वाट चुकली नाटकाला त्या काळातलं प्रथम पारितोषिक, 144 नाटकात त्यांचं नाटक पहिलं आलं होतं. 1000 रुपयाचं बक्षीस त्या काळात. त्यांचा वेगळा हे होता. आणि म्हणजे दोघांची बरोबरी म्हटलं तर एवढीच की दोघंही जातीयवादाचा ते बळी होते, म्हणून त्यांना बाबांना ते आपुलकी वाटली असेल. आपण नाही केलं तर कोण करणार, आपणच करायचं.
पुढे मग बऱ्याच वर्षांनी त्यांना असं कळलं वसंतराव नाईक यांच्या कार्यकाळामध्ये की शासनातर्फे काही जणांवरती डॉक्युमेंटरीज बनवल्या जाणार आहेत. कर्मवीर भाऊराव पाटील, ज्योतिबा फुले अशा काही मंडळींवरती त्यावेळी शासनाचा फिल्म बनवण्याचा विचार होता. ती बातमी कळल्यानंतर व्हटकर मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटले. म्हणाले, बाबासाहेब आंबेडकरांवर देखील तुम्ही फिल्म का करत नाही? ते म्हणाले, कोण करणार? व्हटकर म्हणाले, मी करीन. माझ्याकडे त्यांच्या परिनिर्वाण यात्रेचं चित्रीकरण आहे. फिल्म डिव्हिजनला असताना त्यांचं चवदार तळ्यावरचं वगैरे भाषण चित्रित केलेलं आहे. मला माहिती आहे काय काय शासनाकडे आहे. उरलेलं मी चित्रीकरण करीन आणि मी फिल्म करीन. त्यांचा तो आत्मविश्वास बघून मुख्यमंत्र्यांनी त्यांना त्यावेळचे कुमारसेन समर्थ होते फिल्म डिव्हिजनचे, त्यांच्याकडे पाठवलं आणि त्यांनी देखील त्यांची क्षमता फिल्म डिव्हिजनच्या आधीच्या कार्यकाळापासून ओळखली होती. त्यांना त्या चित्रपटाचं काम दिलं आणि एक महान इतिहास घडला. महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरचा पहिला लघुपट महाराष्ट्राच्याच, केवळ भारताच्याच नव्हे तर जगातल्या सर्व तमाम प्रेक्षकांसाठी खुला झाला.
न्याय, समता, स्वातंत्र्य झगडून मिळवता येते, पण बंधुत्व तसे मिळत नाही. म्हणून त्यांनी 1935 सालीच येथून धर्मांतराची घोषणा केली. 1936 साली त्यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. 1942 साली ब्रिटिश राजवटीत मजूर मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती झाली. ते दलितांचे बाबासाहेब बनले. एकेका अस्पृश्याचे हात, अंतःकरण आणि बुद्धी बळकट झाल्याशिवाय त्यांना होणार नाही हे डॉक्टर आंबेडकरांनी ओळखले होते. सरकारी नोकरीत त्यांनी दलितांना राखीव जागा तर निर्माण केल्याच, पण गिरण्यात राबणाऱ्या कायम मजुरांना त्यांनी पगारी सुट्टीही मिळवून दिली. आणि 1947 साली हिंदुस्थान स्वतंत्र झाला. डॉक्टर आंबेडकर स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री झाले. राष्ट्रध्वज समितीचे ते सभासद होते. या समितीने सम्राट अशोकाचे रथचक्र ध्वजावर स्थापन केले. इतकेच काय, स्वतंत्र भारताच्या घटना समितीचे प्रमुख डॉक्टर आंबेडकरच होते. या समितीने घटनेत प्रथमच न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व यांचा जाहीरनामा फडकावला. शूद्रातिशूद्राप्रमाणेच भारतीय स्त्रियांनाही हक्काचे जीवन प्राप्त व्हावे म्हणून अनेकांशी चर्चा करून मोठ्या मेहनतीने त्यांनी हिंदू कोड बिल तयार केले. त्याला लोकमताचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न केला. 1951 मध्ये त्यांनी ते लोकसभेत मांडले, परंतु त्यातील काही कलमाबद्दल मतभेद होऊन त्यांनी मंत्रिपदाचा त्याग केला. अशा रीतीने सतत 27 वर्षे आपल्या दलित बांधवांच्या उद्धारासाठी डॉक्टर आंबेडकरांनी साप्ताहिके काढली.
संघटना बांधल्या, सभा परिषदा गाजवल्या, देश विदेशात दौरे केले, समता सैनिक दल काढले, वार दिले आणि घेतलेही. पण 7 कोटी दलितांच्या विमोचनासाठी या देशात कधीच नव्हते असे एक तुफान तुफान उभे केले. दलितांच्या बौद्धिक प्रगतीसाठी त्यांनी औरंगाबादचे मिलिंद महाविद्यालय, मुंबईत सिद्धार्थ महाविद्यालय अशी ज्ञानदानाची अखंड गंगोत्री नव्या पिढीसाठी निर्माण केली. पूर्वीचा पददलित इथे नवजीवन पिऊन नवा माणूस निर्माण होऊन बाहेर पडू लागला. 1952 साली डॉक्टर आंबेडकरांना जगन्मान्य कोलंबिया युनिव्हर्सिटीने डॉक्टर ऑफ लॉज ही पदवी दिली. 1900 साली ऑक्टोबरमध्ये त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. नंतर नेपाळात काठमांडूस झालेल्या जागतिक बौद्ध परिषदेलाही ते हजर राहिले. परंतु डिसेंबरच्या 6 तारखेला त्या सर्वभक्षक काळाने दिल्लीत त्यांच्यावर अकस्मात झडप घातली. त्यांची अंत्ययात्रा मुंबईत निघेल हे जाहीर होताच शहराखेड्यातून लाखो लोक मुंबईकडे धावले. बाबासाहेब जगाचा अखेरचा निरोप घेत चालले. हजारो वर्षाच्या जुनाट रूढीला स्वतःच्या जन्माची धडक देणाऱ्या या पराक्रमी विद्वान महापुरुषाचा जीवन इतिहास केवळ भारतालाच नव्हे, अखिल जगाला अखंड सांगत राहील. न त्वहं कामये राज्यम न स्वर्गम न पुनर्भवम कामये दुःखतप्तानां प्राणीनाम आर्तिनाशनम.
हे डॉक्युमेंटरी, हा लघुपट तसा खूप मोठा आहे. आपण वेळेनुसार मोजकेच त्यातले शॉर्ट घेऊन एक त्याची लिंक लावून एक 4-1 मिनिटाचंच फक्त आज इथे दाखवलं आहे. पण हा चित्रपट नंतर वेगवेगळ्या भाषात देखील निर्माण झाला. परदेशात देखील या लघुपटाचे खेळ झाले. सगळ्या चित्रपटगृहांमध्ये मुख्य चित्रपटाच्या आधी देशभरात ठिकठिकाणी बाबासाहेबांवरची व्हटकरांनी केलेली डॉक्युमेंटरी दाखवण्यात आली. त्यांना खूप यश मिळालं आणि त्या यशाबरोबर शासनाने निर्मितीचा खर्च तर दिलाच, पण पुढे देखील वितरणामधनं त्यांना चांगली रक्कम मिळाली. आणि ते जे कर्ज त्या काळी त्यांनी केलं होतं ते जवळजवळ 14-15 वर्षानंतर त्या कर्जातून त्यांची मुक्तता झाली. अर्थात बाबासाहेबांच्या सर्व अनुयायांनी त्यांच्या फिल्मवर तर प्रेम केलंच, व्हटकरांवर प्रेम केलं. बाबासाहेबांच्या विचारांची नाळ सगळ्याच पददलितांच्या मनाशी जुळली होती. कोट्यावधी वंचितांच्या मनाचा हुंकार होते बाबासाहेब. दीन दुबळ्यांची सावली होते बाबासाहेब. माणसाला माणुसकीचा मंत्र देणारे Mahamanav होते बाबासाहेब. नामदेवरावांच्या कार्याचा डंका जसजसा वाजत होता तसतसं सरकार दरबार देखील त्यांचं नाव जात होतं.
नामदेवरावांच्या या चित्रपटामुळे त्यांना प्रसिद्धी मिळाली होतीच. एकीकडे त्यांचे तमाशे अतिशय विक्रमी गर्दीत चालत होते. प्रभाकर नाटक कंपनी त्यांची जी होती त्याचे नाट्यप्रयोग जोरात होते. त्यांच्या साहित्यकृतींची इतर भाषांमध्ये भाषांतर होऊन ती देखील प्रकाशित होत होती आणि प्रसिद्ध होत होती. आणि एका बाजूला व्हटकरांचं सामाजिक काम देखील जोरात सुरू होतं. व्हटकर सातत्यानं पोटतिडकीनं आपले विचार मांडत, अस्पृश्यता निवारणासाठी विविध योजना शासनाला सादर करत. एक 15 कलमी कार्यक्रम देखील त्यांनी शासनाला सादर केला होता. आणि या सगळ्याची परिणिती म्हणून व्हटकरांसारखं व्यक्तिमत्व विधिमंडळात असावं अशी भावना त्यावेळच्या काही राजकीय नेत्यांमध्ये निर्माण झाली. आणि 1972 सालच्या निवडणुकीत प्रथमच निर्माण झालेल्या वडगाव विधानसभा मतदारसंघातून त्यांना उमेदवारी मिळाली आणि 38,000 मतांनी ते त्या निवडणुकीमध्ये विजयी होऊन आमदार म्हणून विधानसभेत गेले. दिलेला शब्द पाळणारे आमदार हा त्यांचा लौकिक होता. कुंभोजला निवडणूक प्रचार सभेत एक म्हातारी त्यांना भेटली आणि म्हणाली, व्हटकरा, आम्ही तुम्हाला मत देऊ, पण तू आम्हाला पाणी देशील का? इथे किती सरकार आली गेली, आम्हाला पाणी मिळत नाही, दूरवरून आणावं लागतं. तर व्हटकर म्हणाले, आजी नक्की तुला मी पाणी देईन. आणि आमदार झाल्यानंतर त्यांनी खूप दूरवरनं पाईपलाईन टाकून त्या कुंभोजला पाणी दिलं आणि त्या म्हातारीकडनं त्या पाणी योजनेचं त्यांनी उद्घाटन करवलं. अशा प्रकारचं नावाला जागणारे व्हटकर म्हणूनच ते सगळ्या कौतुकास पात्र ठरले. कोल्हापूरमधला प्रसिद्ध जवाहरनगर ते कोल्हापूर हा रस्ता पूर्ण करून त्यांनी कोल्हापूर हवेचा मार्ग प्रशस्त केला. विधानसभेतले आमदार म्हणून त्यांनी केलेल्या कार्याविषयी माहिती देणारी ही चित्रफीत बघूया. दुर्दैवाने Namdev Vhatkar यांनी दिलेलं हे योगदान आताच्या पिढीला माहीत नाही. आमदार म्हणून व्हटकर यांनी विधानसभेत मागासवर्गीयांचे प्रश्न पोटतिडकीनं मांडले. त्यांच्याच अभ्यासपूर्ण मांडणीमुळे मागासवर्गीयांच्या निधीत भरघोस वाढ झाली आणि चर्मोद्योग महामंडळाची स्थापना झाली. वंचित समाजासाठी त्यांनी विधिमंडळात आणि विधिमंडळाबाहेरही मोठं काम केलं, पण ते समाजापुढे आलं नाही. पण ह्याची कल्पना असल्यामुळेच की काय, व्हटकर यांनी कथा माझ्या जन्माची हे आत्मकथन लिहून ठेवलं. आज तोच त्यांच्या जीवन कहाणीचा एकमात्र दस्तावेज आहे.